नमस्कार. सध्या लग्न म्हणजे फार अवघड समस्या निर्माण झालेली आहे पालकांपुढे आणि या समस्येवर उपाय म्हणजेच वधूवर सूचक केंद्र. कारण आपण सर्वांनी आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यापर्यंत आपल्याला पाहिजे तसे स्थळ मिळत नाही आणि त्यासाठी चांगले स्थळ जर शोधायचे असेल तर कुठे जावे लागेल? त्यासाठी वधूवर सूचक केंद्रात जावं लागेल. आणि चांगले वधूवर सूचक केंद्र कुठे मिळेल? तर parth Maratha Vadhu var Suchak kendra, Chhatrapati संभाजीनगरला, कार्तिकी हॉटेल शेजारी. आणि तसेच parth Maratha Vadhu var Suchak kendraची शाखा पुण्यामध्ये बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे येथे. अगदी विश्वासाने, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही अशा खात्रीशीर जर वधूवर सूचक केंद्र पाहिजे असेल तर संपर्क करा 9403414087. आपली शाखा पुण्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि उद्या अक्षय तृतीयेचं शुभ मुहूर्त आहे. अशा शुभ मुहूर्ताला आपल्या मुलाला मुलीला योग्य जोडीदार पाहिजे असेल तर या शुभ मुहूर्ताला आपले मुलामुलीचं रजिस्ट्रेशन करा, कारण 3.5 मुहूर्तापैकी हे एक मुहूर्त आहे आणि अशा मुहूर्तावर आपण रजिस्ट्रेशन केलं तर आपल्याला निश्चित चांगलं स्थळ मिळेल. तसेच उद्या अक्षय तृतीयानिमित्त मी 500 रुपयाची नाव नोंदणी फीमध्ये सूट देण्यात आलेली आहे, याचा सर्वांनी लाभ घ्यावा.